नमस्कार, Shutter's Queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. mindfulness हा शब्द आपण हल्ली सातत्याने ऐकतोय. मग हा नेमका प्रकार काय आहे हे आपण या छोट्याशा व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. mindfulness हे एक कौशल्य आहे जे ध्यानाद्वारे विकसित होते, ज्यामुळे वर्तमान क्षणात स्वतःच्या मनातील गोष्टींबाबत जागरूकता टिकून राहते. mindfulness ही हिंदू आणि बौद्ध परंपरेतील एक महत्त्वाचा घटक असलेल्या सतीपासून निर्माण होते आणि ती चान, गुआन आणि तिबेट ध्यानतंत्रावर आधारित आहे. 1970च्या दशकापासून क्लिनिकल सायकॉलॉजीने विविध मानसिक परिस्थिती अनुभवणाऱ्या लोकांना मदत करण्यासाठी माइंडफुलनेसवर आधारित अनेक उपचारात्मक पद्धती विकसित केलेल्या आहेत. नैराश्य कमी करण्यासाठी, ताणतणाव कमी करण्यासाठी, चिंता कमी करण्यासाठी आणि व्यसनांच्या उपचारांमध्ये माइंडफुलनेसचा वापर केला जातो. शाळा, तुरुंग, रुग्णालये, माजी सैनिक केंद्रे आणि इतर वातावरणात mindfulness मॉडेलवर आधारित कार्यक्रम घेतले जातात. मग ही इतकी महत्त्वाची संकल्पना कशी काय काम करते आणि त्यासाठी काय करावे लागते हे जाणून घेऊयात. mindfulness हा ध्यानाचाच एक प्रकार आहे. ही एक प्रक्रिया आहे आपल्या मनाला समजून घेण्याची आणि आपल्या वर्तमान परिस्थितीशी जुळवून घेण्याची. म्हणजेच काय, तर जे काही होत आहे त्याची जाणीव असणं किंवा त्या बाबतीत आपण सजग असणं, क्षणाक्षणाला ज्या गोष्टी घडतायत याची आपल्याला माहिती असणं. पण आपल्या मनाला ती सवय नसते. एका व्हिडिओमध्ये मागे मी बोलले होते, आपलं मन हे माकडासारखं असतं, ते एके ठिकाणी कधीच स्थिर नसतं. कधी ते भूतकाळात जातं, कधी ते भविष्याची चिंता करतं, म्हणजेच सतत ते कोणत्या ना कोणत्या गोष्टींमध्ये अडकलेलं असतं. त्यामुळे ते वर्तमानात कमी रमतं. बेसिकली आपलं मन राग, द्वेष आणि अपेक्षा या गुंत्यात गुंतलेलं असतं. एकतर मला हे हवं आहे, मला इथं पोचायचं आहे, किंवा माझ्यासोबतच असं का झालं, मी कोणाचं काय वाईट केलं होतं, अशा प्रश्नांमध्ये ते अडकलेलं असतं. आणि आपण या प्रश्नांमध्ये इतके वाईट पद्धतीने अडकतो की आपल्याला कळतच नाही की वास्तवात काय घडायला लागलं आहे किंवा आपल्या आजूबाजूला कोणती परिस्थिती निर्माण झालेली आहे. कधीकधी अतिरिक्त विचार करण्यामुळे आपल्याला अनेक मानसिक आजारांना पण सामोरं जावं लागतं, ज्याला आपण ओव्हर थिंकिंग म्हणतो. ओव्हर थिंकिंग या विषयावरही आपण चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
या सगळ्यामुळे काय होतं की वर्तमानविषयीची माहिती आपल्याला नसते. आपण जे काही करत आहोत त्यात आपलं मन रमत नाही. म्हणजे आपण जेवत असतो पण आपलं मन दुसरीकडेच असतं. बऱ्याचदा आपण कोणाशी गप्पा मारत असू तर ते काय बोलतात याच्याकडे आपलं लक्षच नसतं. म्हणजे शरीराने आपण त्या ठिकाणी असतो पण मन दुसरीकडेच भरकटत असतं. पुस्तक वाचत असतो पण मनात विचार वेगळे असतात, त्यामुळे वाचनात आपलं लक्ष नसतं. काय वाचलं आहे हे सुद्धा आपल्याला बऱ्याचदा आठवत नाही. बरं, या सर्व गोष्टींचा अनुभव थोड्याफार फरकाने प्रत्येकालाच येत असतो. मग ही mindfulness प्रॅक्टिस इथे कामी येते. म्हणजेच आपल्या मनाच्या सवयी समजून घेऊन त्या भरकटणाऱ्या मनाला एका जागी फोकस राहायला लावणं म्हणजेच माइंडफुल प्रॅक्टिस. आता आपण जे करतोय त्याकडे त्याला वारंवार आणणं हे थोडंसं किचकट काम आहे आणि ते प्रॅक्टिसने शक्य होऊ शकतं. उदाहरणार्थ, आपण जेवत असू आणि मनात दुसरेच विचार चालू असतील तर जाणीवपूर्वक मन जेवणाकडे वळवलं गेलं पाहिजे. आपण काय खातोय, त्याची चव काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे यावर लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे आणि हे प्रयत्नांनी करणं सहज शक्य आहे. आपण गाडी चालवत असू तर त्याकडे पूर्ण लक्ष असायला हवं. गाडीचा वेग किती आहे, त्या गतीमध्ये तिचा आवाज कसा येतो, वाऱ्याचा आवाज कसा येतो, गाडीचा वेग कमी जास्त झाला की त्वचेला होणारा वाऱ्याचा स्पर्शही त्याचनुसार बदलत असतो. हे सगळं अनुभवणं गरजेचं आहे आणि त्यात रमणं पण तेवढंच गरजेचं आहे. त्यातून एक वेगळाच आनंद मिळतो आणि आपण वर्तमानात जगायला शिकायला लागतो. आता ही झाली वाऱ्याची आणि वेगाची समज. पण mindfulness जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याला प्रॅक्टिसची गरज असते. त्यासाठी काय करायचं? कोणत्याही क्षणी मन जेव्हा भरकटतं आणि आपल्याला त्याची जाणीव होते त्याचवेळी त्याला पुन्हा वर्तमानात आणायचं आणि आता काय चालू आहे याची त्याला जाणीव करून द्यायची. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी बोलते आहे तर मला माहिती असलं पाहिजे की मला काय बोलायचं आहे, रेकॉर्डिंग सुरू आहे की नाही, म्युझिकचा आवाज किती असला पाहिजे, व्हिडिओला व्हॉइस नॉईज येतो आहे का, म्हणजे ती गोष्ट मी मनापासून करते किंवा लक्षपूर्वक करते, त्यामुळे एकाग्रता वाढण्यासही मदत होते. आता ही प्रॅक्टिस आहे, त्यामुळे दररोज ही गोष्ट केली तर ताणतणाव, नैराश्य यामध्ये चांगला फायदा मिळतो. ही एक मोठी संकल्पना आहे, ती ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला आहे. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल किंवा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवण्यात मी यशस्वी झाली असेल. कोणत्याही टप्प्यावर ऑडिओ किंवा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आता चॅनलवरती सतत व्हिडिओ येत राहतील याबद्दल मी काळजी घेत राहीन.